कारण नाही त्यामध्ये बरोबर आहे.
आम्ही अजिबात राजकारण करत नाहीये साहेब.
आता ऐकून घ्या, आता जे वेळ आहे ना तिथे उभे होऊन मदत करण्याची आहे ना.
मदत करण्यासाठी चालू आहे साहेब.
तर तुम्ही 200 किट 3000 लोकांमध्ये तुम्ही 200 किट वाटप करतात.
साहेब, आम्ही सगळ्यांना वाटतोय.
आणि मला कॉल
तर झालं नेमकं असं, सोलापूर जिल्ह्यात महापुरानं जनजीवन उद्ध्वस्त झालंय. हजारो कुटुंब उघड्यावर, शेतकऱ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त आणि मुलाबाळांना दोन वेळच्या जेवणाची भ्रांत आहे. अशा बिकट परिस्थितीत राजकीय पोळी भाजण्याचा प्रकार उघडकीस आलाय. उत्तर सोलापूर तालुक्यातील पाकणी गावात शिवसेना शिंदे गटाच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे अन्नधान्य किट वाटपाला आल्या. गावची लोकसंख्या 3000, पण पक्षाकडून केवळ 200 किट घेऊन त्यानंतर थेट जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना फोन करून प्रशासन कमी किट वाटतंय असं फैलावर घेण्याचा प्रयत्न वाघमारेंनी केला आणि एकनाथ शिंदेंची स्टाईल मारण्याचा प्रयत्न केला. पण या राजकीय नाटकाला जिल्हाधिकाऱ्यांनी त्वरित उत्तर दिलं. तुम्ही किती किट आणले आहेत या गावासाठी? या एका प्रश्नानंच ज्योती वाघमारे गोंधळल्या. 3000 लोकसंख्येला फक्त 200 किट देऊन सरकारवर बोट ठेवणाऱ्यांना जिल्हाधिकाऱ्यांनी थेट खडसावलं. आता ही राजकारणाची वेळ नाहीये, लोकांना मदत करा, राजकारण नंतर करा.
समझाना तो ये तांदूळ और गेहूं मिल रहा है.
लेकिन सर, मेरी आपसे रिक्वेस्ट ये है, मी आपल्याला विनंती ही आहे की जेवणाचे किट साहेब सगळ्यांना पाठवा.
हाँ हो.
3000 लोक आहेत, 500-600 पाठवल्यावर कसं?
जेवणाचे किट्स 3000, ऐका ना मॅडम, ऐका ना मॅडम, जेवणाचे किट्स 3000 लोकांना देणे शक्य नाही आहे, म्हणून आम्ही तांदूळ देतो आणि गहू देतो हा ना, आणि बाकी एनजीओला सांगतो हे करतो.
सर, ते पण पोचायला 2 दिवस लागतील. आम्ही पण मदत घेऊनच आलोय सर.
तर ऐका ना, एक काम करा ना, एक काम करा ना, तुमच्या शिवसेना पार्टी च्या मार्फत तुम्ही करा ना तिथे, तोपर्यंत आम्ही हे करतो.
हा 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 सर, मदत घेऊनच आलोय सर. तुम्ही सांगायच्या आधी आम्ही किट घेऊन आलोय.
नाही नाही नाही, तुम्ही तुमच्या पार्टीच्या मार्फत 3000, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, तुम्ही 3000 लोकांची आता मदत करा, 2-3 दिवसात आमचे हे सगळे सिस्टम उभी होईल.
पार्टीकडूनच मदत घेऊन आली आहे साहेब.
हा, तोपर्यंत तुम्ही मदत करा.
सर, आम्ही मदत करायलाच आलोय. तुम्ही म्हणजे तुम्ही आम्हाला हे सांगायच्या आधीच आम्ही मदत करायला आलोय.
नाही नाही, तो होत नाही, तसा होत नाही, तसा होत नाही, नाही तेवढा होत नाही, मला माहित आहे ना.
किट घेऊन आलोय साहेब आम्ही.
तुम्ही थोडा किती किट घेऊन आलाय तुम्ही?
साहेब, आम्ही पूर्ण जेवणामध्ये नाही, आम्ही अन्नधान्याचे किट घेऊन आलोय साहेब.
किती किट, किती किट, किती किट, किती किट?
आता सध्याला आम्ही 200 आणले साहेब. आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय
आणि तिथे किती लोक, आणि तिथे किती लोक आहेत?
साहेब. आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय किट.
तिथे किती लोक? अरे तो तुम्ही तर इथेच आहे ना, पूर्ण महाराष्ट्राचे लीडर तुम्ही नाही आहात ना. तुम्ही तिकडे किती लोक आहेत आता?
हॅलो
3000 आणि तुम्ही आणलाय 200 किट, मग कसं होणार?
त्यांना ती सांगा 750ची गरज आहे, 300 आले.
साहेब, आम्ही बाकीच्यांना पण देऊ, पण प्रशासनाची नाही का साहेब जबाबदारी?
आता ऐका ना, ऐका ना, नाही नाही नाही, ऐका ना, प्रशासन तर आम्ही करत आहोत ना, शेल्टर होम मध्ये देत आहोत, प्रत्येक कुटुंबाला आम्ही 10 किलो तांदूळ, 10 किलो जेवण देत आहोत.
हा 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 हा
2-3 दिवसात 5000 रुपये त्यांच्या अकाउंट मध्ये जाणार. 3000 लोक आहेत, तुम्ही 200 लोकांचे किट आणलाय तर कसा मदत होईल सांगा मॅडम मला. म्हणून मॅडम ते वाढवा हा ना, ते मदत वाढवा.
साहेब, परंतु मला सांगा, वैयक्तिक मदत ही सगळ्यांना होणार आहे का साहेब?
आणि नाही नाही नाही, तुम्हाला तो करावे लागेल, फक्त तिथे कॉल करून होणार नाही.
नाही, आम्ही तर करू साहेब, आम्ही तर करूच, परंतु हा
ती परिस्थिती ऐका ऐका मॅडम, ऐका, बोलू द्या मला, मी कलेक्टर बोलतोय, बोलू द्या मला आता हा ना.
बरोबर आहे साहेब, आपण कलेक्टर आहात म्हणूनच आम्ही आमचं दुखणं सांगतोय तुम्हाला.
ऐकून घ्या मॅडम, ऐकून घ्या मॅडम, ऐकून घ्या, ऐकून घ्या. हे तो वेळ नाही की प्रशासनने काय केलं, ते तुमचं नेहमीच्या जे राजकारण आहे त्यामध्ये बरोबर आहे.
आम्ही अजिबात राजकारण करत नाहीये साहेब.
आता ऐकून घ्या, आता जे वेळ आहे ना तिथे उभे होऊन मदत करण्याची आहे ना.
मदत करण्यासाठी चालू आहे साहेब.
तर तुम्ही 200 3000 लोकांमध्ये तुम्ही 200 किट वाटप करतात आणि मला कॉल करतात.
साहेब, आम्ही सगळ्यांना वाटतोय.
3000 ते लवकर 1000 पॅकेट करा तिथे आणि लोकांना द्या, तोपर्यंत आम्ही देत आहोत.
आम्ही तर करू ना साहेब, आम्ही पण नक्कीच करू. आमच्या परीनं जेवढं होतंय तेवढं आम्ही करतोय आणि तुम्ही सुद्धा बाकीच्यांना करा, ही आमची तुम्हाला पण विनंती आहे साहेब.
200 किट तुम्ही देत आहात मॅडम, दोन वाढवा, तुमचा वाढवा, मदत वाढवा. आमच्या पूर्ण ताकद लागलाय, बरोबर?
हो हो हो
पार्टीमधून आम्हीच लोकांना काढलाय, तुम्ही नाही काढलाय. आता वाढवा तुमच्या मदत.
हो, आम्ही आमची मदत पण वाढवतोय साहेब, हो वाढवतोय.
यानंतर गावकऱ्यात कुजबूज सुरू आहे. ज्यांना स्वतःकडून पुरेशी मदत देता येत नाही त्यांना प्रशासनावर बोट ठेवण्याचा अधिकार नाही. यावरून एकच गोष्ट स्पष्ट होते, पूरग्रस्तांच्या डोळ्यातून अश्रू वाहत असताना ज्योती वाघमारे यांसारखे काही नेते मदतीपेक्षा फोटो काढणं आणि राजकीय स्टंट करणं पसंत करतायत. पुरात लोक जगण्यासाठी धडपडत असताना काही नेते अजूनही राजकारणाच्या बुडबुड्यातच तरंगतायत का, असा सवाल आहे. Bureau report, Maharashtra news 24.